नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आसरे गाव दहशतीखाली ठेवणाऱ्या रूपेश सपकाळ याच्या विरोधात ग्रामस्थ आक्रमक, सामूहिक आत्मदहनाचा दिला इशारा. लोकशाही कायदा आणि प्रशासन यांनी खुले आवाहन देत ग्रामपंचायत सदस्य असलेल्या रूपेश सपकाळ याने संपूर्ण गावाला वेठीस धरल्याचा गंभीर प्रकार आसरे तालुका कोरेगाव येथे समोर आला आहे. आसरे ग्रामस्थांनी शुक्रवारी सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. पोलिसांनी तातडीने कारवाई न केल्यास कोरेगाव पोलीस ठाण्यासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. प्राध्यापक टी जे सनस, अमोल सनस, एकनाथ जरंडे यांच्या नेतृत्वाखाली मंगल सुधीर सनस, ज्योती यशवंत जरंडे, कालिदास वाडकर, तुकाराम अण्णा जरंडे, विष्णू गाडेकर, शरद कोंडाळकर, काजी भाभी, सूर्यकांत जरंडे, प्रकाश जरंडे, रत्ना जरंडे, आरती जरंडे, चंद्रभागा जरंडे, अनिल सखाराम सनस, सुनम सुमन चव्हाण, हर्षल सनस, निलेश जाधव, विमल गोरखनाथ जरंडे, सुन सुनंदा एकनाथ जरंडे, एकनाथ जरंडे, कांचन सनस, स्नेहल सनस यांच्यासह ग्रामस्थ व महिलांच्या शिष्टमंडळाने कोरेगावात राजश्री तेरणी यांची भेट घेतली. गेल्या अनेक वर्षापासून रुपेश सपकाळ याने ग्रामस्थांवर दहशत निर्माण करत ॲट्रॉसिटी कायद्याखाली खोटे गुन्हे, दमदाटी, शिवीगाळ, खंडणी, विकास कामामध्ये अडथळे, शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव अशा प्रकारांनी संपूर्ण गावाचे सामाजिक व प्रशासकीय आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रुपेश सपकाळ याने आतापर्यंत चार वेळा ॲट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल करून अनेक कुटुंबांना मानसिक आणि आर्थिक त्रास दिला आहे. खंडणी न दिल्यास खोट्या केसेस करणे, बदनामी व हिंसाचाराची धमकी देण्यात येत असल्याने ग्रामस्थांचे जगणे असह्य झाले आहे. ग्रामसेवक व महिला ग्रामसेविकांवर दंडेलशाही करणे, ग्रामसभा उधळून लावणे, मंजूर विकासकामे अडवणे, ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हे दाखल करणे, धमक्या देत काम बंद पाडणे, ठेकेदारांना वेठीस धरणे, शासनाच्या योजना मनमानी पद्धतीने राबवून गोरगरिबांना लाभांपासून वंचित ठेवणे असे गंभीर आरोप ग्रामस्थांनी विशेष करून महिलांनी केले आहेत. लोकनियुक्त माजी सरपंच दीपक सनस यांच्या कार्यकाळात रुपेश सपकाळ याने संपूर्ण गाव वेठीस धरले होते असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महिलांवर हात टाकण्याचा प्रकार, अश्लील शिवीगाळ, बेकायदेशीर चित्रीकरण करून सोशल मीडियावर बदनामी करणे असे प्रकार प्रथमच आसरे गावात घडल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
याशिवाय पुनर्वसित गावातील शासकीय राखीव भूखंडांवर अतिक्रमण, अनधिकृत पत्र्यांचे शेड उभारून आर्थिक स्वार्थ साधणे, बंदिस्त गटार योजनेचा आराखडा बदलून ग्रामस्थांना त्रास देणे असे गंभीर प्रकारही रूपेश सपकाळ याने केले असल्याचे अर्जात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास कोरेगाव पोलीस ठाण्यासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा थेट इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
सन्माननीय डी वाय एस पी मॅडम यांना मराठा समाजावर होणारे अन्याय आणि आसरे गावामध्ये वारंवार होणाऱ्या एकाच व्यक्तीकडून ॲट्रॉसिटी दाखल, त्याच्यातून दमदाटी, दहशत आणि गावाचं जे पहिला जो एकोपा होता त्याला कुठंतरी तडा देऊन गावामध्ये वैमनस्य कसं निर्माण करता येईल आणि स्वतःची महत्वाकांक्षेपोटी त्यांनी गाव वेठीस धरलंय, असे रूपेश सपकाळ यांनी आज आमच्या मराठी बांधवांवर, म्हणजे आमचे दीपकदादा असतील, प्रशांत सनस आहेत, हरीश जरंडे आहेत, अशा नऊ जणांवर चौथ्या वेळी अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे एकच व्यक्ती वारंवार अॅट्रॉसिटी दाखल करतोय, तेच साक्षीदार आहेत आणि एक प्रकारे बाबासाहेबांनी दिलेलं एक सुरक्षेचा जे कवच आहे त्याचा त्याला विसर पडला आणि त्याचा तो दुसऱ्यांना त्रास देण्याच्या हेतून त्या अस्त्राचा वापर करतोय. अक्षरशः हे बाबासाहेबांनाही याच्याबद्दल मनापासून कळवळ वाटेल की अशा लोकांमुळं आज समाज बदनाम होतोय. आज या ठिकाणी आमच्याकडं आमचे बौद्ध परिवारातीलही लोक आलेले आहेत, आमचे माळी परिवारातले आहेत, आमच्या गाव जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झालं आमचं पुनर्वसन या ठिकाणी आलेलं आहे, पण याच्या आधी हा इतिहास कधीच नव्हता. रूपेश सपकाळ ही व्यक्ती ही बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी आली, गावाचा जावई झाली, तो गावचा मूळ नव्हे आणि त्याने फक्त समाजाला वेठीस धरून त्याच्या एकट्याला. मग मला एक पडलेला प्रश्न आहे की बाकी कुठल्या समाजाची अॅट्रॉसिटीची का नाही दाखल झाली आजपर्यंत, ते एकाच व्यक्तीच्या वारंवार का होतात? ते पूर्णपणे राजकीय प्रेरित आहेत. पण याच्यामध्ये चांगली आज मुलं आहेत, आज ह्या प्रक्रियेमुळे आज येणारी तरुण पिढी आज अडचणीत जाते. आज या ठिकाणी या महिला आहेत, सगळ्या दडपणाखाली आहेत. आज त्यांच्या मुली आज बाहेर जाताना त्यांना भीती वाटते. आज बरेच ग्रामस्थांना यायचंय पण आज भीतीपोटी आज जर का आम्ही त्या ठिकाणी दिसलो तर पुढच्या वेळी अॅट्रॉसिटीमध्ये आमचं नाव दिसेल.
एवढी दहशत आज त्या व्यक्तीने केलेली आहे आणि आज हा मोठा अन्याय हा आमच्या समाजावर होतोय. आणि माझी त्या संदर्भातच आम्ही निवेदन यासाठी देण्यासाठी आलो होतो की हे कुठंतरी थांबवा, कारण हा चुकीचा वापर करून जर का वेठीस धरणार असाल तर यापुढे इथून मग आम्हीही आम्ही आत्मदहन केल्याशिवाय थांबणार नाही. पण असं तसं आम्हाला आतच ठेवायचंय तर मग ह्या जगात न राहिलेलं बरं. ही मानसिकता आता आमच्या ग्रामस्थांची झालेली आहे आणि तेच निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. यापुढे जर का अशा परत जर का शासनानं या लोक या व्यक्तीला प्रतिबंधात्मक कारवाई नाही केली, वारंवार याच्या खोटे केसेस चौकशी करा, राजकीय सगळं बाजूला ठेवा आणि सर्वसामान्यांची माहिती समजून घ्या, त्यांचा त्रास समजून घ्या, दुःख समजून घ्या. उठायचं आणि ॲट्रॉसिटी दाखल करायचं, कर काय बी कर, हा अनागोंदी, त्याचा हिकेखोरपणा ह्या समाजा कंटकावर कारवाई झालीच पाहिजे. प्रत्येक वेळी वेठीस काय संबंध आहे? बरं, त्याचा तो वार्ड बी नव्हता, गावात ग्रामसेवक आहे, सरपंच आहे, सरपंचाची काही अडचण नाही. किरकोळ गोष्टीवर तू ॲट्रॉसिटी टाकतो, प्लस प्रशासनावर दबाव आणतो, माझ्यावर तीनशे सात करा, एकशे नऊ दाखल करा त्यांच्यावर, कुठल्या बेसवर? दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी त्याला डिस्चार्ज मिळतोय, सिव्हिल वॉर्डमध्ये तो जनरल वॉर्डवर पडलाय आणि दाखल काय करतोय तीनशे सात एकशे नऊ कलम. त्याची गांभीर्य कळतं, किती खोटं टाकावं आणि किती लोकांवर खोट्या पद्धतीने गुन्हे दाखल करावे. त्यांनाही आत्मपरीक्षण केलं पाहिजे की गावाला वेठीस धरू नका. दोन वर्ष आम्ही कोणत्याही ग्रामसभेला, कुठल्याही तुमच्या मासिक सभेला आम्ही जात नाही, कारण गेलो तर गुन्हे दाखल होतील. एकही मीटिंग अटेंड केलेली नाहीये. मग तुम्ही आज आमच्या दारात आलाय गुन्हे दाखल करायला, मारहाण करायला. हे इथून पुढं आता आम्ही जेवढं वाद होणार नाहीत, भांडण होणार नाहीत, केसेस होणार नाही, ही आमची पहिली मागणी. हे गावाच्या हितासाठी चांगलं नाहीये, येणाऱ्या पिढीसाठी चांगलं नाही. मग आम्ही चार पावलं चालतो याचा अर्थ तुम्ही आमच्या घरात घुसून मारणार असाल तर हे काही योग्य नव्हे. तुम्ही जे काही गोष्टी असाल तर न्यायप्रविष्ट करा. प्रशासनावर, कुठल्या अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढण्यात काही अर्थ नाही, कारण का आता कागद बोलतो. तुम्ही किती राजकीय मंडळी इथे आणा, प्रशासनावर दबाव द्या, पण आज आसरेकर ग्रामस्थ म्हणून हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. रूपेश सपकाळ या व्यक्तीवर पुन्हा ॲट्रॉसिटी दाखल करू नये, कारण त्याने एका ग्रामसेवकावर उभे दाखल केली होती. आमच्याकडे चार ग्रामसेवक पळवून लावले. त्याला वाटलं त्याच्या मर्जीनं काम केलं तर आमच्या गावात काम करायचं नाही तर केलं जाणार नाही. विकास कामं तर आमची तर सत्तर ऐंशी लाखाची आमची विकास कामं बंद पाडून टाकली.
गावाचं भलं नाही पडलेलं, स्वतःचं पडलेलं आहे. पण ही गावाची दिशाभूल, व्हिडिओ करणे, लोकांना दाखवणे की मी किती चांगला आहे, त्याच्यामध्ये गावकऱ्यांनाही आता कळून चुकलंय की त्याचं चांगलेपणा काय आहे. बरं विकास करायचा, बरं आम्ही मोठ्या मनानं तू विकास करतोय, आम्ही मध्ये येत नाही, बिंदास गावाचा विकास कर, आम्ही कुठेही आमचा अर्ज नाही. तुम्ही पाचशे अर्ज दिले, आम्ही आणलेल्या विकास कामांना तुम्ही पूर्णपणे खीळ घातली आणि त्या द्वारा तुम्ही गावाचं इलेक्शन जिंकलं की यांनी विकास केला नाही. अहो पण तुम्ही विकास कामाला अर्जच दिले तर विकास होईल कसा? ते आमचे नाही. एवढ्या खालच्या हीन पातळीवर आम्ही उतरणार नाही. तुम्ही विकास करून दाखवा. पण तुम्ही जर का चुकीच्या पद्धतीने लोकांचे जर का पायऱ्याने पाडताय.
मागासवर्गीयांच्यासाठी आलेलं अनुदान आज तगायत माझ्या कुटुंबाला मिळालेलं नाही. त्यांची ग्रामपंचायत होती त्यावेळेला प्रत्येक मागासवर्गीयांचं अपंगाचं अनुदान माझ्या कुटुंबाला मिळालेलं आहे. आता ह्या ह्यांची जशी ग्रामपंचायत आली तसं कुठलंही अनुदान किंवा कुठलीही शासनाची मदत माझ्या कुटुंबाला मिळालेली नाही. माझ्या घरासमोरचं गटार झालेलं नाही, बाकीच्या घरासमोरची गटारं झालेले आहे.
माझं माझ्या शे माझी बाबळ होती, दमदाटी नेऊन काढून नेली, चिंचेचं झाड काढून नेलं, आंब्याचं झाड काढून नेलं, लिंबाचं झाड काढून नेलं. आणि तुम्ही काय करताय, आम्ही तुमच्या घरावर जे सी बी घालणार आहे. परत गटारीच्या निमित्तानं व- गंजीवर माती टाकली आणि सगळं सगळं मुजवून घेतलं. आणि रोज धमक्या, हो दगडा घरावर दगडं, ह्यांच्या घरावर जे सी बी फिरवायचा, ह्यांच्या घरावर जे सी बी फिरवायचा, ही काय करते ती, कुठनं आहे तुम्ही, काय आलाय, कसं आलाय, हा विचारायचं सारखं, येता जाता दम द्यायचा. आणि माझ्या घरात कोणी असं हे नाही ना.
आणि आमच्या दारातली आम्ही गटाराची कामं करून घेतलेली होती वरती, तरी पण त्यांनी मुद्दा म्हणून ती काढणारच आणि आम्ही काढणारच, आणि नाही काढ काढून दिलं तर तुमच्यावरती अट्रॉसिटी केस टाकली.
हां,
माझ्या मिस्टरांना अक्षरशः मारलंय त्यांनी, मारहाण केली आहे, त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय, एवढी मारहाण केली. आणि मला सुद्धा घाणेरडे घाणघाण शिव्या देऊन आम्हाला पण मारहाण केली त्यांनी.
आणि ती बायकाला शिव्या द्यायला कमी करत नाही, खालच्या गलीच्या शिव्या देतो.
एकदम गलिच्छ शिव्या शिवीगाळ करतात.
आणि त्या इज्जतीनं बायका बाहेर जात नाही, इज्जतीच्या तर जात नाही.
आम्हाला त्या गटरांची गरज आहे.
तो रुपेश
खरं म्हणलं तर त्या अर्थानं जिथं गरज नाही ना तिथं मुद्दाम करतो.
हां,
आम्हाला गरज आहे तरी आमची गटराची कामं होत नाहीत का?
मुद्दाम करतात.
गेली पंधरा वर्ष झालं अल्ट्रासिटीच्या नावाखाली आम्ही भिवून राहिलोय. का तर नको काय करायला, नको ऍक्शन घ्यायला. ऍक्शन घेतली तर काय होईल पुढं? या अल्ट्रासिटीच्या नावाखाली किती वर्ष आम्ही शांत बसायचं? किती दिवस? आमच्या महिला सुद्धा बाहेर येत नाही. कॉलेजची मुलं, कॉलेजची मुली यांना मारहाण करायची.
आम्हाला म्हणलं आमच्या लहान
हा,
आम्हाला आमच्या लहान मुलांना सुद्धा बाहेर सोडताना भीती वाटायला लागली आहे अक्षरशः.
म्हणजे दहशत दाखव आणि अल्ट्रासिटीचे माणसं पुढं घालून मारहाण करायची कशासाठी?
किती दिवस आम्ही आम्हाला आता मुलांना बाहेर टाकायसाठी असं वाटतं की गावात ठेवू नये म्हणून त्या मुलांना.
वयोवृद्ध माणसं बघायची नाहीत, वयस्कर माणसं बघायची नाहीत, मुलं बघायची नाहीत, कॉलेजची, शाळेची.
अरे तुरु बोलायचं.
अरे तुरे बोलायचं, व्हिडिओ व्हायरल करायचे, फोटोशूट करायचे, हे असले गलिच्छ प्रकार आमच्या कोणातल्या आमच्यातल्या कोणाला येतच नाही.
घरासमोरील स्वखर्चाने बांधलेली गटारं काही कारणाने काढायची गरज नसतानाही त्यांनी ती गटारं काढली.
अख्ख्या सगळ्या गावाची गटारं आमच्या घराच्या पुढनं, तिथं पायपा लावल्या नाहीत, आमच्या आरोग्याला धोका आहे.
नाही लावले पाईपा. ह्यांचं माझं शेजारी शेजारी अजिबात एक पाईप सुद्धा नाही.
आणि एवढे गवत आले, नुसते साप वर येतात, नुसते साप वर येतात, अजिबात नाही काय नाही.
करायचं तर करायचं काय? आम्ही आमच्या घरात पाणी असतं.
आणि मग म्हणणार आम्हाला मंजुरी नाही आली, आम्ही कुठनं करणार, घरात तुमच्या पैशानं.
प्रत्येक गोष्ट गोष्टीला अल्ट्रासिटीचा माणूसच का पुढे?
आज गेली
जामीन तोच, अॅट्रॉसिटी टाकणारा तोच, जामीनदार पण तेच सगळे.
काय
आणि आम-
सगळे तेच
साक्षीदार
आमच्याच
तेच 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 तेच
पण तेच, साक्षीदार पण तेच, गुन्हे करणारे पण तेच,
आमच्याच घरावर आमचेच
तेच.
अॅट्रॉसिटी घालणारे तेच. म्हणजे आम त्यांचाच कायदा आहे का हा? आज आता ह्यापुढे आम्ही एकही अॅट्रॉसिटीचा गुन्हा सहन करणार नाही.
नाही करणार.
आम्हाला आमच्या अन्याय झाला तर आम्ही
हा, आम्हाला नाही पाहिजे,
आम्हाला
आवाज उठवणार
ते मिळालाच पाहिजे
आमचा न्याय मिळाला पाहिजे.
पाहिजे.
आम्हाला. नाही
पण तुम्हाला झाडं काढायची आहेत, ग्रामसेवकाची आम्हाला नोटीस पाठवा.
आमचं तर अतिक्रम केलं म्हणून आमच्या फीस भरली त्यांनी. सातारला आम्ही तीन वेळा गेलो,
आ? अगोदर तुम्ही आम्हाला स- ही द्या.
तो म्हणला तुम्ही अतिक्रम केलं. काम करायला कुणी अडवलेलं नाही.
आ?
त्यांनी गावात अतिक्रमण सुद्धा करून
काय नाही.
विकास
झोपडपट्टीवाल्यांना
आणि ज-
विकास करा म्हणतोय आम्ही.
केलं
रस्त्याचे खड्डे गुडघेभर आहेत आणि विकास करतात.
गेली दहा दहा वर्षापासून मी त्यांच्या
या ना बा, तुम्ही का तिकडे थांबले? इथे मागे उभं राहा ना,
तुमचं पण माझा या
थांबा की इकडे.
त्यांचं काम नाही केलं इलेक्शनमध्ये, म्हणून माझ्या मुलावर माझ्यावर त्यांना अट्रॉसिटी गुन्हा दाखल केलं आणि आम्हाला जेरीस आणलं त्यानं.
या या हो.
आमची परिस्थिती नसताना आम्हाला बाहेर राहावं लागलं. इतकी बिकट परिस्थिती होती, घरी खाण्याचे वांदे होते. अशा परिस्थितीत आम्ही कसं जगायचं, एवढे पैसे कुठनं आणायचे? त्यावेळी कायदे वेगळे होते. अशा परिस्थितीत आम्हाला ते सहन होत नाही इतक्या गोष्टी आम्हाला सांगूशा वाटतात, पण आता परिस्थितीच त्यावेळी तशी निर्माण झाली होती. मा घरी न पोचता माझ्यावर अठराशे गुन्हा त्यांनी दाखल केला होता. त्यांना इलेक्शनमध्ये मी त्यांचं काम केलं नाही म्हणून माझ्यावर त्यांनी त्यावेळी हा गुन्हा दाखल केला होता. आता मी माझ्या कुटुंबाचे नि निर्वाह करत असताना, हॉटेलवर च म्हणजे हॉटेल चालवत असताना, मी हॉटेलवर असताना, मुलगा पण हॉटेलवर असताना आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होतात आमच्या मुलावर. म्हणजे घटनास्थळी तो नव्हता तरी पण ते आमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे मुलावर आत्ता आत्ता चालू ह्याला. तर माझं असं एक म्हणणं आहे, ग्रामपंचायत जरी त्यांची असली तरी आम्ही कधी ग्रामपंचायतमध्ये त्यांना विरोध करायला गेलोच नाही, विरोध कधी केलाच नाही. तुम्ही आम्ही जे फंड आणले होते गावाचा विकास करण्यासाठी, त्यांना ते मान्य नव्हते, त्यामुळे त्यांनी ते ठराव दिले नाहीत आणि आमची कामं त्यांनी धुडकावून लावलीत आणि विकास करायचा ठेवून भकास काम करायला लावलं आम्हाला त्यांनी. आणि आता ते निवडून आले. निवडून आल्यानंतर आम्ही पण म्हणलो आता गुडघाभर खड्डे पडलेत रस्त्यांना, अजून तसेच रस्ते आहेत. मग विकास करायचा होता आमचं तर मला मान्यच नव्हतं, विकास तुम्हाला करायचा होता मग हे गटारं बिटारं कशाला रस्ते बिस्ते करून दाखवायचे, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधायची होती आणि ग्रामपंचायतवरून नुसतेच वाद कशाला घालायचे, इथं ग्रामपंचायत नको तिथं नको. तर माझं असं म्हणणं आहे, आता ही जी त्यांची ग्रामसभा झाली असेल किंवा नसेल, आता आमच्या वार्डमध्ये हा रूपेश सपकाळ निवडून आलेला नाही, तरी पण आमच्या वार्डमध्ये विकास काम करायचं ह्यांना ठरवलं, मान्य आहे, पण तिथल्या लोकांना त्याची गरजच नाही मुळात. आम्हाला त्याच्या विकासाची तिथं गरज नव्हती. आमचे ऑलरेडी सांडपाण्याची व्यवस्था सगळी व्यवस्थित अस होती, ती उलटी आमची बिघडवली त्यानं, ती हे करून जिथं गरज आहे तिथं ते पायपा टाकाना, तिथं ते सांडपाणी बाहेर काढाना, आणि जिथं गरज नाही तिथं बिनकामाचे लोकांचे कट्टे तोडायचे. आता शासनानं बांधून दिलेला पूर्वी ग्रामपंचायतचा कट्टा तो तोडला, त्याच्यावर चार माणसं आपली बसायची उठायची तिथं, तो.
ते आमचे नाही. एवढ्या खालच्या हीन पातळीवर आम्ही उतरणार नाही. तुम्ही विकास करून दाखवा, पण तुम्ही जर का चुकीच्या पद्धतीने लोकांचे जर का पायऱ्याने पाडताय.
मागासवर्गीयांच्यासाठी आलेलं अनुदान आज तगायत माझ्या कुटुंबाला मिळालेलं नाही. त्यांची ग्रामपंचायत होती त्यावेळेला प्रत्येक मागासवर्गीयांचं अपंगाचं अनुदान माझ्या कुटुंबाला मिळालेलं आहे. आत्ता या ह्यांची जशी ग्रामपंचायत आली तसं कुठलंही अनुदान किंवा कुठलीही शासनाची मदत माझ्या कुटुंबाला मिळालेली नाही. माझ्या घरासमोरचं गटार झालेलं नाही, बाकीच्या घरासमोरची गटारं झालेले आहे.
माझ्या माझ्या शे माझी बाबळ होती, दमदाटी नेऊन काढून नेली. चिंचेचं झाड काढून नेलं, आंब्याचं झाड काढून नेलं, लिंबाचं झाड काढून नेलं. आणि तुम्ही काय करताय, आम्ही तुमच्या घरावर जे सी बी घालणार आहे. परत गटारीच्या निमित्तानं व- गंजीवर माती टाकली आणि सगळं सगळं मुजवून घेतलं. आणि रोज धमक्या, हो दगडा घरावर दगडं, ह्यांच्या घरावर जे सी बी फिरवायचा, ह्यांच्या घरावर जे सी बी फिरवायचा, ही काय करते ती, कुठनं आहे तुम्ही, काय आलाय, कसं आलाय, हा विचारायचं सारखं. येता जाता दम द्यायचा. आणि माझ्या घरात कोणी असं हे नाही ना.
आणि आमच्या दारातली आम्ही गटाराची कामं करून घेतलेली होती वरती, तरी पण त्यांनी मुद्दा म्हणून ती काढणारच आणि आम्ही काढणारच, आणि नाही काढ काढून दिलं तर तुमच्यावरती अट्रॉसिटी केस टाकली.
हां,
माझ्या मिस्टरांना अक्षरशः मारलंय त्यांनी, मारहाण केली आहे, त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय, एवढी मारहाण केली. आणि मला सुद्धा घाणेरडे घाणघाण शिव्या देऊन आम्हाला पण मारहाण केली त्यांनी.
आणि ती बायकाला शिव्या द्यायला कमी करत नाही, खालच्या गलीच्या शिव्या देतो.
एकदम गलिच्छ शिव्या शिवीगाळ करतात.
आणि त्या इज्जतीनं बायका बाहेर जात नाहीत, इज्जतीच्या तर जात नाही.
आम्हाला त्या गटरांची गरज आहे खरं म्हणलं तर
तो रुपेश
हा,
त्या अर्थानं. जिथं गरज नाही ना तिथं मुद्दाम करतो. आम्हाला गरज आहे तरी आमची गटराची कामं होत नाहीत का?
मुद्दाम करतात.
गेली पंधरा वर्ष झालं अल्ट्रासिटीच्या नावाखाली आम्ही भिवून राहिलोय. का तर नको काय करायला, नको ऍक्शन घ्यायला. ऍक्शन घेतली तर काय होईल पुढं? या अल्ट्रासिटीच्या नावाखाली किती वर्ष आम्ही शांत बसायचं? किती दिवस? आमच्या महिला सुद्धा बाहेर येत नाही. कॉलेजची मुलं, कॉलेजची मुली यांना मारहाण
आम्हाला म्हणलं आमच्या लहान
दहशतीचं
करायची.
आम्हाला
वातावरण आहे,
हा,
आमच्या लहान मुलांना सुद्धा बाहेर सोडताना भीती वाटायला लागली आहे
पूर्णपणे दहशतीचं वातावरण आहे.
म्हणजे दहशत दाखव आणि अल्ट्रासिटीचे माणसं पुढं घालून मारहाण करायची कशासाठी?
अक्षरशः. किती दिवस आम्ही आम्हाला आता मुलांना बाहेर टाकायसाठी असं वाटतं की गावात ठेवू नये म्हणून त्या मुलांना.
वयोवृद्ध माणसं बघायची नाहीत, वयस्कर माणसं बघायची नाहीत, मुलं बघायची नाहीत, कॉलेजची, शाळेची.
अरे तुरं बोलायचं.
अरे तुरे बोलायचं, व्हिडिओ व्हायरल करायचे, फोटोशूट करायचे.
घरासमोरील स्वखर्चाने बांधलेली गटारं काही कारणाने काढायची गरज नसतानाही त्यांनी ती गटारं काढली.
हे असले गलिच्छ प्रकार आमच्या कोणातल्या आमच्यातल्या कोणाला येतच नाही.
अख्ख्या सगळ्या गावाची गटारं आमच्या घराच्या पुढनं, तिथं पायपा लावल्या नाहीत, आमच्या आरोग्याला धोका आहे.
नाही लावले बाईपा. ह्यांचं माझं शेजारी शेजारी अजिबात एक पाईप सुद्धा नाही.
आणि एवढे गवत आले, नुसते साप वर येतात, नुसते साप वर येतात, अजिबात नाही काय नाही.
करायचं तर करायचं काय? आम्ही आमच्या घरात पाणी असतं.
आणि मग म्हणणार आम्हाला मंजुरी नाही आली, आम्ही कुठनं करणार, घरा तुमच्या पैशानं.
प्रत्येक गोष्ट गोष्टीला अल्ट्रासिटीचा माणूसच का पुढे?
आज गेली
जामीन तोच, अॅट्रॉसिटी टाकणारा तोच, जामीनदार पण तेच सगळे.
काय
आणि आमच्याच
सगळे तेच तेच तेच
साक्षीदार पण तेच,
आमच्याच घरावर
तेच तेच
साक्षीदार पण तेच, गुन्हे करणारे पण तेच,
तेच
तेच.
अॅट्रॉसिटी घालणारे तेच. म्हणजे आम त्यांचाच कायदा आहे का हा? आज आता ह्यापुढे आम्ही एकही अॅट्रॉसिटीचा गुन्हा सहन करणार नाही.
नाही करणार.
आम्हाला आमच्या अन्याय झाला तर आम्ही
हा, आम्हाला नाही पाहिजे,
आम्हाला
आवाज उठवणार
ते मिळालाच पाहिजे
आमचा न्याय मिळालाच पाहिजे.
पाहिजे.
आम्हाला. नाही
पण तुम्हाला झाडं काढायची आहेत ग्रामसेवकाची, आम्हाला नोटीस पाठवा.
आमचं तर अतिक्रम केलं म्हणून आमच्या ठेस भरली त्यांना. सातारला आम्ही तीन वेळा गेलो,
अगोदर तुम्ही आम्हाला ही द्या.
तो म्हणला तुम्ही अतिक्रम केलं. काम करायला कुणी अडवलेलं नाही.
आमच्या त्यांनी गावात
उलट म्हणतोय करा
काय नाही,
अतिक्रमण सुद्धा करून झोपडपट्टीवाल्यांना
विकास, विकास करा म्हणतोय
आणि
केल्यात त्यांनी.
आम्ही.
रस्त्याचे खड्डे गुडघ्याभर आहेत आणि विकास करतात.
गेली दहा दहा वर्षापासून मी त्यांच्या
या ना बा, तुम्ही का तिकडे थांबले? इथे मागे उभं राहा ना,
या.
थांबा की इकडे.
त्यांचं काम नाही केलं इलेक्शनमध्ये, म्हणून माझ्या मुलावर माझ्यावर त्यांना अट्रॉसिटी गुन्हा दाखल केलं आणि आम्हाला जेरीस आणलं त्यानं.
या. या.
आमची परिस्थिती नसताना आम्हाला बाहेर राहावं लागलं. इतकी बिकट परिस्थिती होती, घरी खाण्याचे वांदे होते. अशा परिस्थितीत आम्ही कसं जगायचं, एवढे पैसे कुठनं आणायचे? त्यावेळी कायदे वेगळे होते. अशा परिस्थितीत आम्हाला ते सहन होत नाही इतक्या गोष्टी आम्हाला सांगूशा वाटतात. पण आता परिस्थितीच त्यावेळी तशी निर्माण झाली होती. मा घरी न पोचता माझ्यावर अठराशे गुन्हा त्यांनी दाखल केला होता. त्यांना इलेक्शनमध्ये मी त्यांचं काम केलं नाही म्हणून माझ्यावर त्यांनी त्यावेळी हा गुन्हा दाखल केला होता. आता मी माझ्या कुटुंबाचे नि निर्वाह करत असताना हॉटेलवर च- म्हणजे हॉटेल चालवत असताना, मी हॉटेलवर असताना, मुलगा पण हॉटेलवर असताना आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होतात आमच्या मुलावर. म्हणजे घटनास्थळी तो नव्हता तरी पण ते आमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे मुलावर आत्ता आत्ता चालू ह्याला. तर माझं असं एक म्हणणं आहे, ग्रामपंचायत जरी त्यांची असली तरी आम्ही कधी ग्रामपंचायतमध्ये त्यांना विरोध करायला गेलोच नाही, विरोध कधी केलाच नाही. तुम्ही आम्ही जे फंड आणले होते गावाचा विकास करण्यासाठी त्यांना ते मान्य नव्हते, त्यामुळे त्यांनी ते ठराव दिले नाहीत आणि आमची कामं त्यांनी धुडकावून लावलीत आणि विकास करायचा ठेवून भकास काम करायला लावलं आम्हाला त्यांनी. आणि आता ते निवडून आले, निवडून आल्यानंतर आम्ही पण म्हणलो आता गुडघाभर खड्डे पडलेत रस्त्यांना, अजून तसेच रस्ते, मग विकास करायचा होता आमचं तर मला मान्यच नव्हतं, विकास तुम्हाला करायचा होता, मग हे गटारं बिटारं कशाला रस्ते बिस्ते करून दाखवायचे, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधायची होती आणि ग्रामपंचायतवरून नुसतेच वाद कशाला घालायचे, इथं ग्रामपंचायत नको तिथं नको. तर माझं असं म्हणणं आहे, आता ही जी त्यांची ग्रामसभा झाली असेल किंवा नसेल, आता आमच्या वार्डमध्ये हा रूपेश सपकाळ निवडून आलेला नाही, तरी पण आमच्या वार्डमध्ये विकास काम करायचं ह्यांना ठरवलं, मान्य आहे, पण तिथल्या लोकांना त्याची गरजच नाही मुळात. आम्हाला त्याच्या विकासाची तिथं गरज नव्हती. आमचे ऑलरेडी सांडपाण्याची व्यवस्था सगळी व्यवस्थित अस होती, ती उलटी आमची बिघडवली त्यानं, ती हे करून जिथं गरज आहे तिथं ते पायपा टाकाना, तिथं ते सांडपाणी बाहेर काढाना, आणि जिथं गरज नाही तिथं बिनकामाचे लोकांचे कट्टे तोडायचे. आता शासनानं बांधून दिलेला पूर्वी ग्रामपंचायतचा कट्टा तो तोडला, त्याच्यावर चार माणसं आपली बसायची उठायची तिथं, तो शक्यच नाही. आणि विनाकारण रस्ते खोदायचे, त्यातनं नळ्या काढून न्यायच्या, कुठंतरी हे करायचं. जिथं विकास काम करायचंय तुझ्या वार्डमध्ये तिकडे कर, तिकडे बरेचसे सांडपाणी बाहेर जात नाही, तिथं तू घाल ना, लोकांचा विरोध आहे त्या ठिकाणी तू कर. पण तसं काय न करता तू मुद्दाम सरपंच असल्याचं म्हणजे मा पार्टी आमची असल्याचं दाखवून लोकांचे नुकसान करायचं, लोकांचे कट्टे तोडायचे दारातले, हे मुद्दाम त्यानं केलेले आहेत. बरं मी म्हणतो तुझ्या ज्या पार्टीचे लोक असतील त्या पार्टीच्या दारातनं गटारं कर ना व्यवस्थित, आमच्या कशाला करायला येतोयस असं मला म्हणायचं आहे. म्हणजे दीपक दादाच्या तिथं सगळं सांडपाण्याची व्यवस्था असताना ह्या माणसाने तिथं जायलाच नाही पाहिजे हे करायला. हा तिथं गेला, बरं त्या लोकांचा विरोधच नाही, पाणी तू घालवायचं व्यवस्थित घालव, पण ते कट्टा तोडायची काय गरज आहे?
सरपंच सरपंच होते, सदस्य होते, ह्यांचा काही संबंधच येत नाही ना त्या वॉर्डमध्ये येण्याचा.
सरपंचांना सरपंचांची चर्चा झाल्यावर सरपंच बोललेले की मी पाणी आणून सोडते इथं, तर त्यांना सांगण्यात आलेलं की पाणी सोडायचंय तर पाणी सोडा, पण आवश्यक नसताना तुम्ही गटार काढू नका.
काही कारण नसताना तुम्ही व्हिडिओ जर व्हायरल करत असाल किंवा व्हिडिओ काढत असाल, शूटिंग करत असाल, हे चुकीचं आहे. त्या वॉर्ड मधला सदस्य कुठे? सरपंच अवेलेबल आहे तिथं, मग ग्रामसेवक कुठं होते?
जिथं चांगली गटारं आहेत ती गटारं तशीच राहू द्या.
ऍक्शन घ्यायला तू तिथं कोणी नव्हतं का?
ग्रामपंचायतमध्ये असा ठराव केला होता का त्यांनी की बाबा ह्या वार्ड क्रमांक दोन मध्ये विकास काम करायचंय, एक का दोन आहे आपला, एक एक मध्ये विकास काम करायचंय, तिथं आमची मागणी नसताना तिथं येऊन दारातले कट्टे तोडणे म्हणा किंवा लोकांचं नुकसान करणे,
राजकारणातून त्रास देणे,
हे राज नाहक त्रास देणे. मला गेले पंधरा वर्षापासून अठराशे गुन्ह्याखाली वेठीस धरले त्यांना अख्ख्या गावाला.
आणि हे आमचे जे झालेलं आहे ह्याच्यावर ते रुपेश सपकाळ, अपर्णा सपकाळ अपर्णा सपकाळ आणि तिच्या बाजू तिच्याबरोबर ज्या काही महिला असतात ना त्यांनी आता आमच्यावर तिला एवढा दबाव टाकलाय ना आता सुद्धा आम्हाला घरातनं बाहेर यायला.
धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली.
आम्हाला जर काही आमच्या दोघी किंवा आम्हाला महिलांना आणि आमच्या मिस्टरांना
धक्का जर लागला ना आम्हाला भीती आहे,
आमच्यातल्या महिलांना किंवा जेंट्सला कुणीही असो,
जर काय जर गालबोट लागलं किंवा धक्का लागला तर त्याला
तर जबाबदार
कुणाला जर काही झालं
जबाबदार रुपेश सपकाळ
ते रुपेश
त्याला
असणार आहे,
सपकाळ असणार,
जबाबदार तीच लोक असतील.
त्याच्याशीच करणार आहे. रुपेश सपकाळच असणार आहे त्याला जबाबदार.
असं आमचं म्हणणं आहे की आम्हाला ह्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे.
धोका आहे.
आम्हाला जर गालबोट लागलं ना तर आम्ही आत्मदहनच करणार इथून पुढं काय
आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आम्ही इथून जे काय होईल त्याला जबाबदार तीच लोक असतील.
तेच लोक असणार.
तो
फक्त रुपेश
सदस्य
सांगूनच अठराशे घालतो.
सपकाळच जबाबदार, सगळ्या घटनेला जबाबदार हा रुपेश सपकाळ.
सदस्य सुधरवतो का बिघडवतो? सदस्य कशासाठी असतो?
ठीक आहे,
सुधरवायला का बिघडवायला?
लक्ष्मण सनस आहे आणखीन तो लक्ष्मण सनस आहे.
हा.
आणि ह्याच्यावर जर कारवाई नाही झाली ना तर आम्ही काय करायचं ते आमच्या पद्धतीने आम्ही करणार.
आणि त्या
ठीक.